फक्त 4000 रुपयात आयफोन. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, फक्त 4000 रुपयात आयफोन मिळेल का? काय आहे नवीन अपडेट, काय आली व्हायरल बातमी, सर्व जाणून घ्या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला मिळणार 4000त आयफोन. तर बघा, सर्वात मोठी बातमी आहे आणि तो पण 5G mobile. बघा, तर बघा, पहिल्या सेलमध्ये हा फोन सोल्ड आऊट झाला आहे आणि या स्मार्टफोनचा पुढील सेल सुरू झालेला आहे. तर बघा, आता फक्त मिळणार 4000 रुपयात आयफोन. तर ही जी बातमी आहे, ही बातमी जो आयफोन आहे ओरिजिनल आयफोन नाही, तर AI plus mobile आहे तो. बघा, आयफोन आणि AI phone या फोनमध्ये खूप मोठा फरक आहे बरं. तो आयफोन नाही जो मी तुम्हाला सांगताय. आयफोनच्या किमती जर 50 आणि 60 हजार आणि 1 लाख आणि 2 लाख रुपये असतात, आपल्याला सर्वांना माहीत आहे. हा जो नवीन फोन आलेला आहे भारतात, त्याचं नाव आहे AI plus. Okay, AI त्याचं नाव आहे, आयफोन नाही आहे, AI phone आहे तो. ओके, तर AI phone प्लसच्या 4 GB RAM आणि 64 GB storage वेरियंटची जी काही किंमत आहे ती 4999 रुपये आहे. तो आयफोन नाही, AI phone आहे. ओके.